विविध प्रकारचे नाग, साप हे आपल्या परिसरात, शेतात, जंगलात दिसून येतात. यांचे विविध रंग असतात. काही साप, नाग विषारी असतात तर काही विषारी नसतात. उंदीर, बेडूक, सरडे हे यांचे खाद्य आहे. शेतामधील उंदराचा मोठ्या प्रमाणावर नाग फडशा पाडतात आणि होणारी उंदरांकडून शेताची नासाडी होत नाही, म्हणून यांना शेतकऱ्याचा मित्र म्हटले जाते. आपल्याला कुठे साप आढळले तर त्यांना दगड मारू नये, त्यांच्यापासून आपण दूर जावे. कोणाला दंश झाल्यास डॉक्टरांकडे घेऊन जावे आणि उपचार करावा.
नमस्कार. आज आपल्या शाळेमध्ये नागपंचमी साजरी केली गेली. तर त्यानिमित्ताने इथे सगळा नागपंचमीचा देखावा तयार केलेला आहे शिक्षिकांनी आणि मावशींनी मिळून. नागपंचमी हा सण नागाचा आणि सापाचा सण आपल्याकडे साजरा केला जातो. तर यामागे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आजूबाजूच्या पशु पक्षी यांना सुद्धा खूप आदराचं स्थान दिलेलं आहे. त्याला अनुसरून हा नागपंचमीचा श्रावण महिन्यातला पहिला सण आहे. या सणाला पूर्वीच्या काळी खूप महत्त्व होतं की पूर्वी सासूरवाशीच्या सासरी गेलेल्या असायच्या, त्या माहेरी यायच्या आणि छोट्या छोट्या मुलींनासुद्धा आई रांगोळीचा नाग काढायची, नागाची पूजा करायला सांगायची आणि त्या दिवशी भावाचा उपवास आदल्या दिवशी करून घेतला जायचा. हे सगळं का करायचं, तर पशुपक्षी निसर्ग याविषयी मुलांना माहिती व्हावी, आपला आणि निसर्गाचा समन्वय साधला जावा आणि त्याचबरोबर आपल्या नात्यातील बहीण भावाचा नातंसुद्धा वृद्धिंगत व्हावं, त्यांच्यामध्ये प्रेम सलोखा राहावा, यासाठी म्हणून ह्या सणांची रचना आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये केलेली आहे. तर हे वारूळ पाहायला मुलांना आजकाल मिळत नाही, नाग साप पाहायला मिळत नाही, मग त्याची प्रतिकृती म्हणून तयार करून घेण्याची संकल्पना शाळेमध्ये आम्ही राबवलेली आहे. आज शिक्षिकांच्या सुद्धा कलागुणांना वाव मिळतो अशातून वारूळ तयार करणं, नाग आमच्या मावशी तयार करतात आणि हे शेतामधलं वारूळ तयार करण्यासाठी आणि झोका बांधलेला आहे, त्या झोक्याला बाहुल्या लावलेल्या आहेत, त्या झाडाच्या झोका घेत आहेत. हे सगळं दृश्य पाहून मुली खूप खुश झालेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गारुडी ही जमात सुद्धा आता लोप पावत चाललेली आहे. मुलांना गारुडी माहीत नाही, त्याची पुंगी माहीत नाही, पण तो सुद्धा त्याची वेशभूषा सुद्धा एका विद्यार्थ्याला दिलेली आहे. असा हा नागपंचमीचा सण आम्ही शाळेमध्ये साजरा केला. धन्यवाद.
सांगावेसे असे वाटते की आपल्या संस्कृतीला जपणारे सर्व लहान मोठे सण हे आपल्या शाळेकडून, आपल्या शिक्षकवृंदांकडून एकदम व्यवस्थितरित्या विद्यार्थ्यांसोबत एकदम आनंदाने व उत्साहाने पार पाडले जातात. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जे पालक म्हणून आम्ही करण्यास कुठेतरी कमी पडतो, ते सर्व म्हणजेच संस्कृती जोपासण्याचे जे महत्त्वाचे कार्य आहे ते आपल्याकडून योग्यरित्या व खूप उत्तमरित्या पार पाडले जाते. याबद्दल मी आपली सदैव ऋणी राहील. तसेच आपल्या शाळेमध्ये महत्त्वाचे म्हणजे शैक्षणिक अभ्यासक्रमासोबतच इतर विद्यार्थ्यांचे अंगीकृत गुण जे आहेत ते आपण ओळखून विद्यार्थ्यांकडून शिक्षकवृंद व्यवस्थितरित्या ओळखून मिडास टचप्रमाणेच त्या विद्यार्थ्यांकडून करून घेतात. याबद्दल देखील आपले खूप खूप आभार. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवते.
आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन. आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन. वारुळाला जाऊया ग नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. सडा घालून अंगणात हे घरदार सारवा, मला तोरण दरवाजाला बाई शोभाची वाढवा. गोड निवद करा ग, वाटी दुधान भरा ग. गोड निवद करा ग, वाटी दुधान भरा ग, त्याला मान देऊया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग.
या ग संसाराचा ओझा थोडं ठेवा आता बाजूला. नागपंचमीच्या सणी त्याची पूजा करूया चला. दुःख सारुनिया दूर, राहुनाचा मधी दूर, दुःख सारुनिया दूर, राहुनाचा मधी दूर. चला नाच गाऊया ग नागराजाला बाई ग, दूध लाया वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाया वाहूया ग. हळू बोला कानामधी, ऐकती नाही दिशा. सण येतो हा वर्षाकाठी, नका बाई लाजू अशा. आता मोकळेपणात चला जाऊ आनंदात, आता मोकळेपणात चला जाऊ आनंदात, भावबंदी गाऊया ग. नागराजाला बाई ग, दूध लाया वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाया वाहूया ग. झोका बांधूनी झाडाला, या झोक्यावरती बसा. बालपणीच्या आठवणीचा उमटावा गाली कसा. नागराजा बंधू गुणी, या ग पाहू साऱ्या जणी. नागराजा बंधू गुणी, या ग पाहू साऱ्या जणी, त्याच गीत गाऊया ग. नागराजाला बाई ग, दूध लाया वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. आला पंचमीचा सण, आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन, झालं अधीर हे मन. आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन. वारुळाला जाऊया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन. आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन. वारुळाला जाऊया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. सडा घालून अंगणात, हे घरदार सारवा. मला तोरण दरवाजाला, बाई शोभाची वाढवा. गोड निवद करा ग, वाटी दुधान भरा ग. गोड निवद करा ग, वाटी दुधान भरा ग. त्याला मान देऊया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. या ग संसाराचा ओझा थोडं ठेवाचा बाजूला. नागपंचमीच्या सणी त्याची पूजा करूया चला. दुःख सारुनिया दूर, राहुनाचा मधी दूर. दुःख सारुनिया दूर राहू नाचा मधी दूर, चला नाच गाऊया ग. नागराजाला बाई ग दूध लाया वाहूया ग. नागराजाला बाई ग दूध लाया वाहूया ग. हळू बोला कानामधी, ऐकती नाही दिशा. सण येतो हा वर्षाकाठी, नका बाई लाजू अशा. आता मोकळेपणात चला जाऊ आनंदात, आता मोकळेपणात चला जाऊ आनंदात, भावभक्ती गाऊया ग. नागराजाला बाई ग दूध लाया वाहूया ग. नागराजाला बाई ग दूध लाया वाहूया ग. झोका बांधूनी झाडाला, या झोक्यावरती बसा. बालपणीच्या आठवणीचा उमटावा गाली कसा. नागराजा बंधू कोणी, नागराजा बंधू कोणी, या ग पाहू साऱ्या जणी, या ग पाहू साऱ्या जणी. नागराजा बंधू कोणी, या ग पाहू साऱ्या जणी, त्याच गीत गाऊया ग. नागराजाला बाई ग दूध लाया वाहूया ग. नागराजाला बाई ग दूध लाया वाहूया ग. आला पंचमीचा सण, आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन, झालं अधीर हे मन. आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन, वारुळाला जाऊया ग. नागराजाला बाई ग दूध लाया वाहूया ग. नागराजाला बाई ग दूध लाया वाहूया ग. नागराजाला बाई ग दूध लाया वाहूया.
ग. आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन. आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन. वारुळाला जाऊया ग, नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग.